नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एक किलो गाजराचा मस्त रसरशीत आणि दाणेदार असा गाजराचा हलवा. गाजराचा हलवा बनवताना सगळ्यात किचकट काम वाटतं ते म्हणजे गाजर किसण्याचं. तर आज आपण एक छोटीशी ट्रिक्स वापरून हे गाजर किसण्याचं काम अगदी सोपं केलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी एक किलो मस्त लाल चुटूक गाजर घेतले आहेत. या गाजराचा देठाकडचा आणि शेंड्याकडचा भाग कट करून याची वरची साल पिलरच्या साहाय्याने काढून घेतली आहे. गाजराची वरची साल काढल्यामुळे हलव्यामध्ये त्याचा उग्रवास जाणवत नाही, तसेच हलव्याचा रंगही छान येतो. आता एका सुरीच्या साहाय्याने आपल्याला या गाजराचे अगदी छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचेत. इथे मी या पद्धतीने सगळे गाजर कट करून घेतलेत. हे गाजर किसण्यासाठी इथे मी या पद्धतीचं एक चॉपर घेतला आहे. शक्यतो सगळ्यांच्याच घरात असे चॉपर अवेलेबल असतात. यामध्ये कट केलेले थोडे थोडे गाजर घालून याचं झाकण लावायचं आणि हे गाजर आपल्याला या चॉपरमध्ये कट करून घ्यायचेत. या चॉपरमध्ये गाजर अगदी किसल्यासारखे बारीक होतात आणि आपलं कामही चुटकीसरशी होतं. इथे तुम्ही पाहू शकता गाजर अगदी किसल्यासारखेच बारीक कट झालेत. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. जर तुमच्याकडे या पद्धतीचं चॉपर नसेल तर घरामध्ये असं मिक्सरचं मोठं भांडं असतं, ज्याचा उपयोग आपण ज्यूस करण्यासाठी किंवा लोणी काढण्यासाठी करतो. यामध्ये कट केलेले गाजराचे तुकडे घालून हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचेत. यामध्येही गाजर छान कट होतात. इथे तुम्ही पाहू शकता हेही गाजर मस्त किसले गेले आहेत. दोन्हीपैकी कुठलीही पद्धत वापरून तुम्ही अगदी झटपट असे गाजर कट करून घेऊ शकता. इथे मी सगळे गाजर याच पद्धतीने कट करून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता आपले गाजर अगदी किसल्यासारखेच दिसत आहेत. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे गॅसवर एका कढईमध्ये मी एक लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. चार ते पाच मिनिटातच दुधाला छान उकळी फुटायला लागली आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने दुधावरची साय मोडून घ्यायची आणि पाच मिनिटे मीडियम हीटवर हे दूध छान उकळून घेऊ. पाच ते सहा मिनिटे चमच्याने सतत ढवळत मीडियम हीटवर हे दूध उकळून घेतलंय. आता गॅसची फ्लेम फुल करू आणि यामध्ये किसलेलं सगळं गाजर घालू. गाजर घातल्यामुळे दुधाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळेच आपण सुरुवातीला गॅस फुल केला होता. गाजर दुधामध्ये छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीचे दहा मिनिटे आपण फुल गॅसवर सतत ढवळत हे गाजर दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटातच गाजराचा रंग दुधामध्ये छान असा उतरला आहे. गाजर शिजताना चमच्याने सतत ढवळत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. दहा मिनिटे फुल गॅसवर सतत ढवळत हे मिश्रण शिजवून घेतलंय. सुरुवातीपेक्षा मिश्रण अर्ध झालं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला यामधील दूध आटेपर्यंत मिश्रण शिजवून घ्यायचंय. असं गाजर दुधामध्ये शिजवून घेतलं तर हलव्याची टेस्ट तर वाढतेच, परंतु यामध्ये आपल्याला खवा घालायचीही गरज पडत नाही. सुरुवातीपासून वीस ते पंचवीस मिनिटे झाली आहेत आणि गाजरामधील दूध पूर्णपणे आटलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक कप साखर.
दूध पूर्णपणे आटल्यानंतरच आपल्याला हलव्यामध्ये साखर घालायची आहे. साखर हलव्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. साखर घातल्यानंतर याला पुन्हा पाणी सुटतं. आपल्याला हलव्यामधील पूर्ण पाणी आटवून घ्यायचंय. आठ ते दहा मिनिटे चमच्याने सतत ढवळत मीडियम हीटवर हलवा शिजवून घेतल्यानंतर यामधील पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता हा हलवा मंद गॅसवर असाच शिजत राहू देऊ. तोपर्यंत आपण यावर घालण्यासाठी तुपाचा तडका तयार करू. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतल्यानंतर यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालू. इथे मी काजू आणि बदाम बारीक कट करून घेतलेत. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. ड्रायफ्रूट्स एखादा मिनिट हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तुपामध्ये छान फ्राय करून घेतलेत. आता हा तयार झालेला गरमागरम तुपाचा तडका आपण हलव्यामध्ये घालणार आहोत. तूप आणि ड्रायफ्रूट्स हलव्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर हलव्याला छान फ्लेवर यावा यासाठी इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. वेलची पूड घातल्यानंतर एखादा मिनिट हलवा छान मिक्स करून घेतला. आता गॅस बंद करू आणि हा हलवा सेट होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता आपला हलवा अगदी छान असा दाणेदार तयार झाला आहे. मी सगळा हलवा ताटामध्ये मस्त असा पसरवून घेतलाय. आता यावर आपण आवडीनुसार पुन्हा थोडेसे ड्रायफ्रूट्स घालू आणि हा हलवा थोडासा थंड झाल्यावर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊ. अर्ध्या तासानंतर हलवा छान सेट झालाय आणि थंड झाल्यावर याचा रंगही आणखी डार्क आलाय. इथे मस्त दाणेदार असा गाजराचा हलवा तयार आहे. हा हलवा खाताना कुणाच्याही लक्षात येणार नाही की तुम्ही गाजर किसून घेतलेत की चॉपरमध्ये कट करून घेतलेत. तर या पद्धतीने मस्त रसरशीत आणि दाणेदार असा गाजराचा हलवा बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.